हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ना मी तुम्हाला एक अशी वेळ दाखवणार आहे, जिचं नाव पण तुम्हाला सांगणार आहे आणि तिला फुलं पण येतात. आणि आता पावसामध्ये म्हणजे गणपतीपर्यंत तिला फुलंसुद्धा येतात. आणि ती जी वेल आहे ना, ते घरासमोर वगैरे पण लावली जाते. काटेरी असते थोडी, पण तिला जी येणारी जी फुलं असतात ना, एवढी छान येतात फुलं की ती आजूबाजूला जो काही परिसर असेल किंवा आपण जिथे लावलेलं असेल ना, तिथे खूप म्हणजे छान दिसतं. त्यासाठी घरासमोर पण ती लावली जाते आणि लाल कलरची छान फुलं येतात स्टारमध्ये. अशा प्रकारची ती वेल आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि तीच घरासमोरसुद्धा लावलेली आहे. आणि बघा पाऊससुद्धा खूप सारा आज पडलेला आहे. आणि मी तुम्हाला आधी पण बोललेली होती की शेवाळ बघा कशा प्रकारे येते. हा पूर्ण बांध आहे आमचा आणि या बांधाला पूर्ण शेवाळी आलेली आहे. बघा पूर्ण लांबलचक बांध आहे, तर ह्या बांधाला शेवाळी आलेली आहे. आणि तुम्हाला ही जी माती दिसते ना वरती आलेली, तर हे छोटे छोटे गांडूळ आता तयार होतात या पावसाळ्यात. तर हे छोटे छोटे गांडूळ ना असे तुम्हाला बघायला मिळतील आतमध्ये. तर ही जी माती बाहेर त्यानेच टाकलेली आहे अशा प्रकारे. तर ही बघा पूर्ण सगळीकडे शेवाळी आलेली आहे. आणि मेन म्हणजे आम्ही ना ह्याच्यासोबत खेळतोसुद्धा कधी, तर ह्याला ना असे तुरे येतात छोटे छोटे, असे छोटे छोटे तुरे येतात, म्हणजे त्याला आम्ही घोडे बोलतो. तर ते घोड्याने आम्ही खेळतो, म्हणजे एकमेकांचे घोडे पाडायचे असतात, तर त्याच्याने आम्ही खेळायचो लहान असताना, म्हणजे अजून पण खेळतो. हे आता आमच्या घरासमोरचं आहे, त्याच्यामुळे याला वरती ना छोटे छोटे असे तुरे हे येतात, तुरे तुम्ही बघितले असाल. आणि मग ते एक म्हणजे ज्याचे एक एक असे समोरासमोर खेळायचो आणि ओढायचो. ज्याचा कोणाचा पहिला घोडा, म्हणजे त्याला घोडे म्हणायचो, ज्याचा कोणाचा पहिला घोडा मोडेल तो हरला, असं असतं. तर अशा प्रकारे आम्ही लहानपणीसुद्धा ह्याचे खेळायचो. तर चला तुम्हाला मी जी वेल आहे ती आधी दाखवते. सो ही बघू शकता, ही पूर्ण आहे गणेश वेळ. हिचं नाव आहे गणेश वेळ असं म्हणतात हिला. आणि ही ना असं घरासमोरच लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा मस्त पानं वगैरे आले, त्याला काटे वगैरे आता यायला सुरुवात होती, पण तुम्ही बघू शकता किती मस्त अशी झाली. आणि दरवर्षी म्हणजे घरासमोर असे लावतात. आणि तुम्ही बघू शकता एकदम छोटी असतानाच ही लावायची असते आणि त्याला मस्तपैकी दोरा वगैरे बांधायचा. म्हणजे थोडक्यात काय वेलीचा प्रकार आहे. आणि तुम्ही जसं त्याला दोरा लावून जिथे कुठे सोडाल तिथे ती तशी जाते. बघा दोरा आहे लाल कलरचा, बघा हा बघा हा दोरा आहे, ह्या दोरावरती ती सोडलेली आहे. तर ह्याचं नाव आहे गणेश वेल म्हणून. आणि ह्याला लाल कलरची फुलं येतात आणि मस्त येतात फुलं. आणि एक किस्सा पण सांगते आता आठवला म्हणून. आम्ही शाळेत जायचो सो हायस्कूलला वगैरे, तर हे रस्त्याने वगैरे आता तुम्हाला पण बघायला मिळतील. तर तेव्हा कसे युनिफॉर्म असायचा आमचा, व्हाईट कलरचा पंजाबी ड्रेस असायचा. तर पंजाबीचा ड्रेस जो असायचा ना, त्याचे दोन दोन टोकाला वगैरे ना आम्ही ना ही फुलं काढायचो आणि त्याच्यावरती ठेवायचो आणि वरून जोरात ना प्रेस करायचो. वरून जोरात प्रेस केल्यानंतर ना त्याचा जो कलर आहे लाल कलरचा किंवा तो जो काही शेप आहे ना तो त्या ड्रेसवरती उठवायचा. सो ही आम्ही लहानपणी असं वगैरे करायचो, हायस्कूलला वगैरे होतो तेव्हा. तर ह्याला मस्त लाल कलरची फुलं येतात. तर अशा प्रकारे हे घरासमोर वगैरे लावले जातात आणि खूप फुलं येतात. आता ही फुले यायच्या ह्याच्यावरती आहेत, कळ्या येतात लाल कलरच्या. आणि ह्याला बघा पानं बघू शकता तुम्ही, ह्याला छोटे छोटे काटे पण असतात, पण अजून आले नाही आहेत. पण हे गणपतीच्या दरम्यान वगैरे फुलं लागायला लागतात. आणि आता तुम्ही जर कुठे रानात वगैरे गेलात तरी बघायला मिळेल, रस्त्याने वगैरे जरी कुठे गेलात तरी अशी वेल बघायला मिळेल. तर हिचं नाव आहे गणेश वेल.
हे बघा मस्तपैकी पालवी पण येते आणि या पालवीतून आता कळ्यासुद्धा येतील. सो ही ना भिंतीवरती सोडलेली आहे, बघू शकता तुम्ही केवढी वेल आहे बघा वरती, खूप वरती गेले आणि त्याला परत वरतीसुद्धा ढिऱ्या फुटलेल्या तुम्ही बघू शकता वेलीला. तर असे पूर्ण सगळीकडे दोरे लावून हे सोडलेले आहे दोन्ही साईडला. हे बघा किती मस्त, लांबून दाखवते. तर तर अशीच ना दुसऱ्या साईडला पण लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ती बघा खूप वर गेली आहे, हे बघा कुठपर्यंत गेली आहे. तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि तुम्ही बघितलेसुद्धा असाल ही अशा वेली आणि मस्त अशी फुलं वगैरे पण येतात आणि फक्त पावसातूनच येते, कधीमधी कधीच येत नाही, फक्त आणि फक्त पावसातून येते. फक्त ह्याची जेव्हा फुलं काढतो ना आपण तेव्हा ते काळजीपूर्वक काढावी लागतात, कारण की याला छोटे छोटे काटे येतात, त्याच्यामुळे फुलं एकदम हळूवारपणे काढावी लागतात आणि नाजूक असते, पूर्ण वेल नाजूक आहे. जरी आता इथे जरी तुटली ना तरी खालून पूर्ण मरून जाईल असं असतं, त्याच्यामुळे हिला हाताळताना आपण फुलं वगैरे काढताना काळजी घ्यावी लागते. आणि बघू शकता तुम्ही पानं बघा किती मस्त आहेत, नाजूक अशी पानं आहेत वेलीची. सो फुलं येतील तेव्हा आपल्या चॅनलवरती वगैरे मी टाकेन, तुम्ही बघू शकता. तुम्ही कधी बघितलेसुद्धा असाल. आता ह्याच्यामध्ये खूप साऱ्या जातीसुद्धा असतील, पण आपल्याकडे जी आढळते ती म्हणजे लाल कलरमध्येच ही फुलं आढळतात. अजून फुलं असतील ह्याची वेगवेगळ्या प्रकारे येत असतील, पण आपल्याकडे लाल कलरची फुलं आढळतात. तर अशा प्रकारे ही गणेश वेल आहे बघा मस्तपैकी. सो तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करा आणि नक्की सांगा. आणि तुम्ही घर असं काही नाही, तुम्ही जरी रानटी असली तरी तुम्ही घरासमोर वगैरे लावू शकता. और ज असं काही नाही. जरी आता हे घरासमोरच ही लावलेली आहे दोन साईडला दोन, तर गेल्या वर्षी पण ह्यांनी दोन साईडलाच लावलेलं होतं. आमच्या इथेच घर आहे तर इथेच त्यांनी लावलं होतं आणि खूप सारी फुलंसुद्धा आली होती. आणि ह्याचं मु- खूप जंगल होतं, खूप म्हणजे खूप जंगल होतं यांचं. हे आता वाढलं आहे एवढं, पण ह्याच्यापेक्षा पण खूप जंगल होतं. आता कधी कधी मध्ये तर तुम्ही बघाल ना तर इकडून साईडने पण ह्याला ढिऱ्या वगैरे फुटतात, म्हणजे साईडने वगैरे याला ना परत वेली वगैरे यायला स्टार्ट होते. तर अशा पद्धतीने ह्याचं फुल जंगल होतं, पण ह्याची जी फुलं येतात ना ती एक नंबर येतात दिसायला वगैरे मस्त येतात. आणि जर तुम्ही घरासमोर वगैरे लावलं तर आपला जो काही घराचा लूक आहे तो अजून छान दिसेल फुलांनी वगैरे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो याला फुलं यायला अजून टाईम आहे, पुढच्या महिन्यात वगैरे फुलं यायला स्टार्ट होतील, कळ्या वगैरे यायला. आणि याला ना विशिष्ट प्रकारची फुलं येऊन गेल्यानंतर फळं येतात, ती फळं जरी तुम्ही काढून ठेवली तरी पुढच्या वर्षी तुम्ही लावू शकता. म्हणजे ती जी फळं तुम्ही जमिनीत जरी टाकली जिथे कुठे तुम्हाला लावायचं आहे तिथे तरी पण ती होऊ शकतात. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि बघा पाऊस रिमझिम रिमझिम स्टार्ट झालेला आहे, सो खूप पाऊस आहे. तर चला आता इथे थांबूया, बाय बाय.